श्री स्वामी समर्थ केंद्र महागाव येथे अखंड स्वामी नामाच्या पारायणाची सुरुवात. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर श्री स्वामी समर्थ केंद्र महागाव यांच्या वतीनं अखंड स्वामी नामाच्या पारायणाची सुरुवात करण्यात आली आहे. या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जवळपास सत्तर भक्त हे या पारायणामध्ये सहभागी झाले. स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं या पारायणाचं गेल्या अकरा वर्षांपासून आयोजन करण्यात येतं. महागाव शहरातील अनेक भाविक भक्त हे श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी सांगतात आणि कार्यक्रमाची सांगताही महाप्रसादानं इथे करण्यात येते. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन स्वामी समर्थ केंद्राकडून करण्यात आलेलं आहे. इथे मोठ्या संख्येनं भाविक या पारायणासाठी उपस्थित असतात आणि या पारायणामुळे आम्हाला मोठा लाभ झाला आहे असंही सांगण्यात येतं. marathi nine news साठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव येथे आहोत. स्वामी समर्थ मंडळाच्या वतीने अखंड स्वामी समर्थ नामाच्या जपाच्या संदर्भाने आपण येथील अ, काही नागरिकांशी, भक्तांशी बातचीत करणार आहोत. अ, भाऊ, काय सांगसाल, अ, किती वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि अ, काय याच्या मागचं कारण आहे?
आपला हा श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक बाल विकास केंद्र महागाव आज दोन हजार चोवीस मागील दोन हजार अकरा पासून या महागाव नगरीमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण येथे श्री स्वामी समर्थ महाराजांची नैवेद्य आरती हा साप्ताहिक आरती आपण येथे या संदेशनगर पुसद रोडमध्ये आपण घेत असतो. विशेष म्हणून पहा, हा स्वामी समर्थ केंद्र हे एका दोघाचं या इथल्या महागाव नगरीच्या सर्व सेवेकऱ्याच्या सहकार्यानं झालेला हा सेवा केंद्र आहे. या सेवा केंद्रामध्ये विशेष म्हणून आपल्या इथे दर रविवारी ठीक साडेदहा वाजता महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची नैवेद्य आरती होत असते आणि या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या दत्त जयंतीनिमित्त दत्तप्रभूच्या नावाने हा सप्ताह आपण इथे आयोजन केला जात असतो. यामध्ये श्रीमद गुरुचरित्र पारायण, या पारायणासाठी कोणाही कडून आणि कोणत्याही प्रकारची शुल्क आम्ही आकारत नाही.
आणि कोणाकडूनही फी घेतल्या जात नाही. ही निशुल्क अशी सेवा, ही श्रीमद गुरुचरित्र पारायण तोच आणि तो त्याच्या हातानं त्याच्या स्वतःच्या स्व सेवेने तो तेथे सेवा करत असतो. आणि ह्या सप्ताहामध्ये सप्ताह काळामध्ये विशेष म्हणून पहिल्या दिवशीपासून स्वाहाकारापासून तर सप्ताहाच्या शेवटीस विशेष म्हणून एक दिवस जयंती महाराजांची दत्त जयंती उत्सव आपण करत असतो आणि दुसऱ्या दिवशी आपला हा गुरुचरित्र श्रीमद गुरुचरित्र पारायणाची समाप्ती सोहळा आपण ह्या आपल्या महागाव नगरीमध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये करत असतो. विशेष म्हणून या पारायणामधील काळातील या पारायण काळातील याग असतात. पहिला विशेष म्हणून गणेश याग आहे, दुसरा गीताई याग, गीताई यागानंतर चंडी याग, स्वामी याग, अशा प्रत्येक यागामध्ये त्याचा महात्म्य त्या सेवेकऱ्याच्या त्या भक्ताच्या हातानं नित्य स्वाहाकार करून तिथे त्या सेवा सेवा सेवेचा जास्तीत जास्त लाभ मिळावा म्हणून त्यांच्या ज्या दैनंदिन समस्या मराठी अस्मिताच्या माध्यमातून आपण येथे या सेवा केंद्राच्या माध्यमातून गरजूंना दुःखितांना या मार्गात आणून स्वामी मार्गात आणून त्यांच्या त्यांच्या जे जे काही समस्या असतील ते स्वामी महाराजांसमोर ठेवून ते समस्याला दुःखमुक्त करण्याचा कार्य हा सेवा केंद्र करत असतो. विशेष म्हणून या सेवा केंद्राला आज लगभग तेरा ते चौदा वर्ष झालेले आहे आणि अनेकाचा येथे सहकार सर्वांचा सहभाग लाभलेला आहे. आणि अशीच ही येणारा आता पर्वणी आज हे नऊ तारीखपासून नऊ बारा दोन हजार चोवीस ते सोळा बारा दोन हजार चोवीस ला हा समाप्ती उत्सव आपण येथे होणार आहे. त्याकरता आवर्जून विशेष म्हणून महागाव तालुका नव्हे तर महागाव तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना मी आवाहन करतो की या सेवा केंद्रात विशेष म्हणून या समाप्ती उत्सवात आणि मधात त्रिकाळ आरतीच्या माध्यमातून या यागाच्या माध्यमातून या सप्ताह काळातील सर्व सेवेमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे आणि जास्तीत जास्त ह्या माध्यमातून सर्वांपर्यंत प्रसार प्रचार करून स्वामी मार्ग सर्वांना समजून सांगायचा आहे. त्याकरता जास्तीत जास्त सर्व सेवेकऱ्यांनी या सेवेमध्ये लाभ घ्यायचा आहे. मी असे आवाहन सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील लोकांना करतो. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, मी अर्चना वरखडे, दिंडोरी प्रणित नाशिक येथे माझे मावसा राज्य माहिती आयुक्त यांनी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या समवेत परमपूज्य मोरेदादा आणि परमपूज्य फुलाजी महाराज सद्गुरू आमचे यांचा एक कार्यक्रम घेतला होता श्री स्वामी समर्थांच्या मार्ग त्यांच्या कार्य प्रित्यर्थ. त्याबद्दल तेव्हापासून या कार्याचा ध्यास होता आणि म्हणून इथे योगायोगाने मला महागाव येथे पारायणासाठी जी उपलब्धी आलेली आहे तर तिथे एक वाक्य सांगू इच्छिते की पंथ निर्वाण तुम्हारा है, देखकर काल थरारा है, सहज का सहज उजाला है, सहज कर ध्यान हटे तनभान, मिले निज धार सुख सागर की. मी सर्वांना मी एकच सांगू शक इच्छिते की या पारायणामधून आपल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ या वाक्याचा नेमका अर्थ म्हणजे श्री म्हणजे मन, औदार्य, मनाचा उदारपणा, स्वामी म्हणजे आपल्यामधला जो मीपणा आहे त्याचा स्वाहा करणे आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करणे.
या पारायणाचा हा हेतू आहे आणि आम्हा सर्वांना या पारायणाद्वारे अगदी स- सहजपणे आम्हाला गुरुचरित्राची इथे व- पारायणाची उपलब्धी होते, संधी मिळते. त्यासाठी मी सर्वांचं अं, सर्वांच्या ऋणानुबंधात राहू इच्छिते. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी आम्हाला जो वसा दिलाय की परमेश्वराच्या आरतीचं मूर्तिमंत रूप मला मानवी जन्म म्हणून लावलाय, तर मा- परमेश्वराच्या आरतीचं मूर्तिमंत रूप अर्चना व्हावी हा माझा ध्यास आहे आणि तो पूर्ण व्हावा स्वामी समर्थांच्या कृपेने आणि सर्वांवर स्वामी समर्थांचा आशीर्वाद असावा, हीच माझी विनम्र अर्ज अर्चना. धन्यवाद.
मी सुधीर विनायक पोदुटवार, महागाव. मी या केंद्रामध्ये सुरुवातीपासूनचा सेवेकरी सेवेकरी आहे आणि या केंद्रामध्ये जो कोणी सेवेकरी इथं तुमचं सहकार्य तुम्ही तुम्ही सेवा जो देतो त्यांना अं, स्वामी केंद्र केंद्राकडून किंवा स्वामीकडून नेहमी अपेक्षित यश मिळतं. याच्या अनुभवामुळे यावर्षी सुद्धा येथे म, गुरुपारायण चालू आहे आणि पारायणानिमित्त जवळपास त्र्याहत्तर सेवेकरी पारायणासाठी बसलेले आहेत. हा एक रेकॉर्ड झालेला आहे. हा आमच्या चौदा वर्षातला पहिला रेकॉर्डच आहे आणि अशीच प्रगती स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपोआप होत राहील याच्यात शंकाच नाही. इथे जो केंद्रात येईल त्यांना त्याची प्रचिती येणं आवश्यक, प्रचिती येतेच, यात शंकाच नाही. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. मी अशोक दशरथ तगलपल्लेवार, <clears throat> मुक्काम पोस्ट, तालुका महागाव. मी या केंद्रामध्ये दोन हजार अकरापासून महागाव येथे स्वामी सेवा केंद्र सुरू झालेलं आहे. त्या केंद्रामध्ये मी दोन हजार अकरापासून सेवा म्हणून देण्यात ये- येत असतो. या ठिकाणी दोन हजार बारा तेरापासून गुरुचरित्र पारायण सुरू आहे. हे गुरुचरित्र पारायण दोन वेळा होते. माहे डिसेंबरमध्ये गुरु अ, दत्त जयंतीनिमित्त आणि एप्रिलमध्ये पुण्य स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त होत असते. या ठिकाणी दरवर्षी पन्नास साठ सत्तर पर्यंत भाविक सेवे सेवे पारायणासाठी बसत असतात. यावर्षी त्र्याहत्तर पारायणासाठी बसलेले आहे सेवेकरी. तर या ठिकाणी जे जे सेवेकरी आलेले आहे त्यांना स्वामीचा जो अ, लाभ झालेला आहे, त्यांच्या काही समस्या आहेत त्या त्या समस्या बऱ्याच भक्तांच्या अ, स्वामींनी निपटवलेल्या आहे. एवढे बोलून स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी विलास राजाभाऊ भास्करवार, <clears throat> केंद्र प्रतिनिधी, महागाव. आमच्या महागाव केंद्रामध्ये अखंड नाम जपयज्ञ सप्ताह चालू आहे आणि त्याकरता त्र्याहत्तर सेवेकरी या ठिकाणी बसले आहे. महाराज सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनावर सर्वजण या ठिकाणी सेवा करत असतात आणि हम गया नहीं जिंदा है हे सुद्धा सर्वांना समजलेलं आहे. खरोखरच येणारे सेवेकरी भाग्यवान आणि पुण्यवान सुद्धा आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी आठ दिवसाला नाही तर पंधरा दिवसाला, तीन महिन्याला यायचं आहे आणि या ठिकाणी जे तुम्हाला पाहिजे ते आपण घेऊन जायचं आहे. महाराज हे आपल्याला देहासाठीच बसलेले आहे, घ्यासाठी बसलेले नाही आहे. तर सर्वांनी आपल्याला जे पाहिजे ते या ठिकाणाहून घेऊन जायचं आहे. श्री स्वामी समर्थ.